नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण कल्की जयंतीनिमित्त भगवान विष्णूंच्या कलियुगात होणाऱ्या चोवीसाव्या अवतार म्हणजेच कल्की अवतार याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण यांनी एका श्लोकात संभवामी युगे युगे असे म्हटले आहे. सज्जनांच्या रक्षणाकरिता आणि दुष्टांचा निपात करण्याकरिता आजवर प्रत्येक युगात देवाने अवतार घेतलेला आहे. सद्यस्थितीत अर्थात कलियुगात घराघरात कली शिरलेला असून परिस्थिती हाताबाहेर जात आहे. त्यामुळे येत्या काळात पुन्हा एकदा भगवान विष्णू आपला दहावा अवतार घेऊन आपले ब्रीद राखतील असा भाविकांचा विश्वास आहे. ऋग्वेदानुसार कालचक्र चार युगात चालते. ही युगे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग आहेत. सध्या कलियुग चालू आहे आणि या कलियुगात श्रीहरी विष्णू कल्कीचा अवतार घेतील. पौराणिक कथेनुसार जेव्हा जेव्हा पृथ्वीवर पापी लोकांचे प्रस्थ आणि अत्याचाराचे प्रमाण वाढले तेव्हा भगवान श्रीहरी विष्णूंनी पृथ्वीवर अवतार घेऊन पृथ्वीला अत्याचारी लोकांच्या दहशतीपासून मुक्त केले. प्रत्येक युगात भगवान विष्णूंनी वेगळे वेगळे अवतार घेऊन लोकांना ज्ञानाचा आणि प्रतिष्ठेचा धडा शिकवला आहे. धार्मिक पुराणांमध्ये सत्ययुगापासून कलियुगापर्यंत भगवान विष्णूंचे चोवीस अवतार सांगण्यात आले आहेत. यापैकी तेवीस अवतार झाले आहेत आणि शेवटचा कल्की अवतार अजून कलियुगात व्हायचा आहे. धार्मिक ग्रंथांमध्ये भगवान विष्णूंच्या अनेक अवतारांचा उल्लेख केला आहे. कल्की अवतार देखील त्यापैकी एक आहे. भगवान विष्णूंचा हा अवतार कलियुगाच्या शेवटी येईल आणि जगातून अधर्माचा नाश करून धर्माची स्थापना करेल. हा अवतार कोठे अवतरणार हे शास्त्रात लिहिले आहे. कल्की जयंती हा सण दरवर्षी श्रावण महिन्यात साजरी केली जाते. दुष्टता आणि पापांची मर्यादा कायम राखणे, धर्माची घडी घालणे अवस्थेसाठी भगवान कलियुगतार असे पुराणात म्हटले आहे. कल्की जयंती हा भगवान विष्णूंचा भक्त हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानतात. यावेळी भगवान विष्णू मंत्र आणि विष्णू सहस्त्रनामाचे पारायण केले जाते. आता आपण पाहूया कल्की अवतार कधी होणार.
चोविसाव्या अवताराबद्दल पुराणात उल्लेख आहे की भगवान विष्णूचा हा अवतार कलियुग आणि सत्ययुगाच्या संगमात असेल. म्हणजेच जेव्हा कलियुग संपेल तेव्हा सत्ययुग सुरू होईल. पुराणानुसार भगवान विष्णूंचा हा अवतार श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या तिथीला होईल. त्यामुळे दरवर्षी या तिथीला कल्की जयंतीही साजरी केली जाते. भगवान कल्कीच्या जन्माच्या वेळी गुरु, सूर्य आणि चंद्र पुष्य नक्षत्रात एकत्र असतील आणि भगवंतांच्या जन्माबरोबरच सत्ययुग सुरू होईल. श्रीमद भागवत पुराण आणि कल्की पुराणानुसार भगवान कल्कीचा अवतार कलियुगाच्या शेवटी आणि सत्ययुगाच्या आधी श्रीहरीचा जन्म होईल. आता आपण जाणून घेऊया श्रीहरीबद्दल रहस्यमय गोष्टी. एक. श्रीहरीचा शेवटचा अवतार भगवान विष्णू अवतार चोवीस चौसष्ट कलांनी पूर्ण असेल. हिंदू पौराणिक देवता विष्णूंचा दहावा अवतार असे म्हटले गेले आहे. कलियुगात कलीचा विनाश करेल असे म्हटले गेले आहे. दोन. कल्कीचा जन्म हो कधी कुठे होईल? पुराणानुसार उत्तर प्रदेशातील मुरादाबाद जन्म शंभलच्या नावावर विष्णू याशा नावाच्या तपस्वी ब्राह्मणाच्या कुलातील भगवान कल्कीच्या पुत्राच्या रूपात जन्म घेतील. कल्की देवदत्त नावाच्या घोड्यावर स्वार ना जगभर पापींचा धर्म धर्माची पुनर्स्थापना करेल. तेव्हापासून सत्ययुगाची सुरुवात होईल. तीन. कल्क वाहन. पुराणात असे म्हटले आहे की भगवान कल्कीचे वाहन पांढऱ्या रंगाचा घोडा असेल. हा घोडा देवदत्त म्हणून ओळखला जाईल. देव घोड्यावर स्वार पापी लोकांचा नाश करेल तसेच धर्माची स्थापना करेल. कल्की जयंतीला भगवान विष्णूची पूजा आणि या दिवशी उपवास हवा. तसेच कल्की जयंती असताना गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान हवे. आता आपण पाहूया भगवान कल्कीची पूजा पद्धत. शनिवारी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून उपवासाचा संकल्प करून हातात पाणी, अक्षता व फुले घेऊन पूजा करावी. यानंतर भगवान विष्णूंच्या मूर्तीला कल्की मूर्ती नसल्यास पाण्याने अभिषेक करावा. कुंकुम लावून तिलक लावावा. शुद्ध तुपाचा दिला दिवा लावावा. माळा, फुले, अबीर, गुलाल, रोळी, अक्षदा इत्यादी वस्तू एक एक करून अर्पण करा. अशा प्रकारे देवाला अन्न अर्पण करून आरती करावी. भक्तांमध्ये प्रसादाचे वाटप करा आणि तुमची इच्छा देवाला सांगा. अशा प्रकारे भगवान कल्कीची पूजा विधीनुसार केल्यास घरात सुख, समृद्धी आणि शांती राहते.
आता आपण पाहूया कल्की जयंती का साजरी केली जाते. जगाचे रक्षक भगवान विष्णू नारायण हे सर्व जगाची काळजी घेतात. मानवी जीवनाच्या कल्याणासाठी त्यांनी पृथ्वीवर अनेक वेळा अवतार घेतला आहे. भगवान विष्णूंच्या चोवीस अवतारांचे वर्णन आपल्या धर्मग्रंथांमध्ये आढळते. यातील एक अवतार म्हणजे कल्की अवतार, जो अजून घडायचा आहे. कलियुगाच्या शेवटी भगवान श्रीहरी आपला कल्की अवतार घेणार असल्याचा उल्लेख आपल्या धर्मग्रंथात आहे आणि त्यांची जन्मतारीखही आधीच नमूद केलेली आहे. म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णू नारायण हे श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या सहाव्या तिथीलाच कल्की अवताराच्या रूपात जन्म घेणार आहेत. भगवान विष्णू आपल्या कल्की अवताराद्वारे कलियुगातील अधर्मी आणि पापींचा नाश करतील आणि त्यानंतर ते कलियुगाचा अंत करतील. म्हणून या दिवशी भगवान विष्णू नारायण यांची कल्की जयंतीच्या रूपात पूजा केली जाते. भगवान विष्णू नारायणांचा कल्की अवतार हा एकमेव अवतार आहे ज्याचे जन्मापूर्वीच पूजा केली जाते. भगवान श्रीकृष्णांनी गीतेत उपदेश करताना सांगितले होते की जेव्हा जेव्हा पृथ्वीवर धर्माची हानी होते तेव्हा धर्माच्या रक्षणासाठी देव पृथ्वीवर अवतरतो. आता आपण पाहूया याचा अर्थ आपणही सत्ययुगाचा भाग होणार आहोत. याबाबत ब्रह्मकुमारी शिवानी दिदी सांगतात, सत्ययुग सुरू होणार हे निश्चित आहे, परंतु ते कधी आणि कोणासाठी? तर जी व्यक्ती सत्ययुगातील लोकांचे वर्णन केल्याप्रमाणे धर्माने, नीतीने, प्रामाणिकपणे आचरण सुरू करेल त्याच्यापासून आणि त्याच्यापुरते सत्ययुग सुरू होईल. त्यामुळे हे विश्व संपेल आणि नवीन विश्व निर्माण होईल अशा कल्पनांमध्ये रमू नका किंवा अवताराची वाट बघू नका. तर आपल्या घरादारातला, समाजातला कली मारण्यासाठी किंवा त्याच्यावर मात करण्यासाठी स्वतः कटिबद्ध व्हा आणि सत्ययुगाची अनुभूती घ्या.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.